विरुद्ध इंग्लंड वन डे मालिकेसाठी संघ जाहीर, तर कोणाला मिळाली ही संधी आणि कोणत्या खेळाडूला मिळाला आहे डच्चू, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भारतीय महिला संघ सध्या इंग्लंड दौऱ्यावरती आहे, ज्यामध्ये हे यजमान संघाविरुद्ध 5 सामन्याची T20 मालिका खेळत आहे. त्यानंतर दोन्ही संघामध्ये 3 सामन्यांची एकदिवसीय मालिका खेळवली जाणार आहे. त्यासाठी संघाची घोषणाही करण्यात आलेली आहे. भारताविरुद्ध सुरू असलेल्या 5 सामन्याच्या T20 मालिकेच्या समाप्तीनंतर इंग्लंड महिला क्रिकेट संघ 16 जुलैपासून 3 सामन्याची एकदिवसीय मालिका खेळणार आहे. याचा पहिला सामना साउथॅम्प्टन मैदानावर खेळला जाईल. इंग्लंड आणि वेल्स क्रिकेट बोर्डाने या एकदिवसीय मालिकेसाठी आपला संघ जाहीर केला आहे, ज्यामध्ये T20 मालिकेदरम्यान अचानक दुखापतीमुळे बाहेर पडलेली कर्णधार नॅट सिव्हर ब्रंट परतली आहे. भारताविरुद्धच्या 3 सामन्याच्या एकदिवसीय मालिकेसाठी इंग्लंडचा 15 सदस्यीय महिला संघाकडे पाहिले तर कर्णधार नॅट सिव्हर ब्रंट व्यतिरिक्त फिरकीपटू सोफी एक्लेस्टन आणि माया बुशियर यांचेही संघात पुनरागमन झाले आहे.